नमस्कार मित्रांनो, मागील भागामध्ये आपण पाहिलं की आपल्या मानवी शरीरामध्ये म्हणजेच human body मध्ये कुठल्या कुठल्या सिस्टीम्स आहेत, म्हणजेच कुठल्या कुठल्या संस्था आहेत. त्यामध्ये आपण digestive, respiratory system, cardiac systems अशा अकरा संस्था आपण पाहिल्यात. तर आज आपण पाहणार आहोत पाहणार आहोत स्केलेटल सिस्टीम म्हणजे नक्की काय. skeleton म्हणजेच काय, हाडाशी निगडीत आहे, ते अस्थिशीच निगडीत आहे. म्हणजेच काय, मानवी शरीराचा जो ढाचा आहे म्हणजेच अस्थि सांगाडा आहे त्याच्याशी रिलेटेड आहे. तर मानवी शरीरामध्ये एकूण किती हाडं आहेत? तर मानवी शरीर हे एकूण दोनशे सहा हाडांपासून बनलेले आहेत. तर ह्या दोनशे सहा हाडांचं काहीतरी डिव्हिजन आहे, बरोबर. तर ते कुठे किती आहेत हे आपण आज बघणार आहोत. तर स्टार्ट करूया आपण डोक्यापासून, म्हणजेच आपल्या स्कलपासून, कवटीपासून. कवटीमध्ये किती हाडं असतील? तर ती आहेत आठ हाडं. कवटीमध्ये म्हणजे स्कलमध्ये आठ हाडं आहेत. त्यानंतर चेहऱ्यामध्ये आपला चेहरा आहे, आपला फेस आहे, ह्याच्यामध्ये किती हाडं आहेत? तर ह्याच्यामध्ये एकूण फेसमध्ये, आपल्या फेसमध्ये टोटल चौदा हाडं आहेत, चौदा bones आहेत. तर कानामध्ये कानाची हाडं जी आहेत ती किती आहेत? एकूण सहा हाडं कानाची आहेत. त्यामध्ये डाव्या कानामध्ये सहा आणि उजव्या कानामध्ये सहा. त्याला आपण स्टेपीज, इन्कस आणि मॅलियस असे तीन असे तीन हाडं प्रत्येकी कानामध्ये आहेत. त्यानंतर चौथ्या नंबरला आहे ते हायॉइड बोन म्हणजे कंठस्थी, ही एकच असते, हे एकच हाड आहे. त्यानंतर पाठीचा कणा म्हणजेच आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो वर्टिब्रल कॉलम. ह्याच्यामध्ये जे पाठीचा कणा आहे ह्याच्यामध्ये टोटल सव्वीस हाडं, ट्वेंटी सिक्स bones आहेत. त्यानंतर छातीचे हाडं म्हणजेच रिब केज, ज्या जिथं आपले लंग्स आहे, हार्ट आहे, हे प्रोटेक्टेड आहे, हे छातीच्या हाडांमुळं प्रोटेक्टेड आहे. छातीचं हाड आणि बरगड्या असं टोटल पंचवीस हाडे आहेत. त्यालाच आपण म्हणतो रिबकेज आणि स्टर्नम. हे टोटल काउंट केली तर ते पंचवीस टोटल bones आहेत. त्यानंतर ऊर्ध्व शाखा म्हणजेच हाताची जी हाडं आहेत, हाताचे जे अस्थी आहेत त्या किती आहेत, म्हणजेच काय अप्पर अपेंडिक्युलर म्हणजे आपला हँड आहे, ह्याच्यामध्ये किती bones आहेत तर ते आहेत sixty four bones. Total sixty four bones हे अप्पर अपेंडिक्युलर म्हणजेच ऊर्ध्व शाखेत म्हणजे आपल्या हात हाताच्या अस्थींमध्ये आहेत. तर शेवटचं आपण बघूया की अधोशाखा म्हणजेच काय आपल्या पायांच्या अस्थी किती आहेत, म्हणजेच लोअर अपेंडिक्युलर म्हणजेच आपले लेग्स जे आहेत, थाय जे आहे, ह्याच्यामध्ये टोटल किती हाडं आहेत तर ते आहेत सिक्स्टी टू हाडं. ज्यावेळेस आपण ही सगळे कॅल्क्युलेट करतो त्यावेळेस टोटल दोनशे सहा हाडं होतात. तर समजलं का आपलं जे मानवी शरीर आहे यामध्ये किती हाडं आहेत आणि ते कुठं कुठं कसे विभागलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.